Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा. आपण पाहतात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मलंगगडावरून पुन्हा वाद पेटण्याची चिन्ह आहेत. मलंगगडावरून ऑल इंडिया मजलिस मुस्लिमांचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी पुन्हा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. तसेच याच मुद्द्यावरून ओवेसी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही टीकास्त्र डागले. मुख्यमंत्र्यांना ही भाषा शोभत नाही असं म्हणत खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मलंगगड मुक्तीच्या भावना पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या याच वक्तव्यावरून ओवेसी यांनी परखड टीका केली आहे. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा शुभारंभ होणार आहे. महाराष्ट्रभर शतक महोत्सवी नाट्य संमेलन पार पडणार आहे. अखिल भारतीय नाट्य परिषदेतर्फे पुण्यात नाट्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले. 3 दिवस चालणाऱ्या या नाट्य संमेलनाचा शुभारंभ सोहळा पुण्यातील गणेश कला क्रीडा रंगमंच येथे संध्याकाळी 5 वाजता आयोजित करण्यात आला. या शुभारंभ सोहळ्यास उपस्थित राहणाऱ्या मान्यवरांमध्ये शरद पवार आणि अजित पवारांची नावे आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये अजित पवारांनी शरद पवारांसोबत एकत्र येणं टाळले. घेवर त्यामुळे नाट्य संमेलनाच्या शुभारंभ सोहळ्यात शरद पवारांसोबत अजित पवार उपस्थित राहणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. पुणे भाजपचे आमदार सुनील कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याचे समोर आले. जितेंद्र सुरेश सातव या राष्ट्रवादी वैद्यकीय पक्षाच्या मदत केंद्राच्या प्रमुखाला मारहाण करण्यात आली. पुण्यातील ससून रुग्णालयात एक उद्घाटन कार्यक्रमावेळी अजित पवार विविध उद्घाटन करायला आलेले असताना हा प्रसंग घडला. ससून रुग्णालयातील तृतीयपंथींच्या वॉर्ड उद्घाटन कार्यक्रमात हे घडलं. लोणावळा आणि परिसरात ड्रग्ज पेडलरांविरोधात मागील काही दिवसांपासून पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली. बुधवारी लोणावळा पोलिसांनी 2 वेगवेगळ्या ठिकाणी छापेमारी करत 1.25 लाख रुपयांचा MD drugs जप्त केलाय. पोलिसांनी 3 आरोपींना बेड्याही ठोकल्या. सत्यसाई कार्तिक यांच्या संकल्प नशामुक्ती अभियानांतर्गत परिसरात ड्रग्ज तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येते. हिंगोलीची जागा ही गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेची आहे. विद्यमान खासदार म्हणून मी तेथे कार्यरत आहे. आम्ही 12 खासदारांनी अमित शहा यांची भेट घेतली होती तेव्हा अमित शहा यांनी आम्हाला शब्द दिला होता. त्यामुळे हिंगोलीची जागा ही शिवसेनेची असल्याने ती शिवसेनाच लढणार. शिवसेना या जागेसाठी कामाला लागली आहे असे हेमंत पाटील म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये जागा वाटप अंतिम टप्प्यात आलेली आहे. कोणतेही मतभेद नाही. जागा वाटप संदर्भात काँग्रेसमध्ये आणि शिवसेनेमध्ये तसे कोणते मतभेद आम्हाला दिसत नाही. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना यांच्या आधीच युती झालेली आहे. या देशांमध्ये मोदीचे राज्य असू नये, या देशांमध्ये लोकशाही टिकावी यासाठी आमच्या बरोबरीने प्रकाश आंबेडकर महाराष्ट्रात आणि देशांमध्ये आवाज उठवतात. प्रकाश आंबेडकर हे फक्त महाराष्ट्राचे नेते नाही, तर या देशातले समस्त वंचित आणि बहुजन समाजाचे नेते आहेत. त्यांच्यामुळे त्यांच्याशी महाराष्ट्रामध्ये अत्यंत सन्मानाने चर्चा होतात आणि त्यांचा पक्ष महाविकास आघाडीला एक महत्त्वाचा घटक आहे, असं संजय राऊत म्हणाले. नोंदीनुसार व वेळेवर ऊस तोडणी होत नाही, ऊस तोडणीत राजकारण होत आहे, अशी तक्रार करत नांदेडच्या सावरगाव येथील शेतकऱ्यांनी अर्धापूर तालुक्यातील भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याच्या कार्यालयात कर्मचाऱ्यांना कोंडून ठेवण्याची घटना समोर आली. अखेर कार्यकारी संचालक व संचालक मंडळाने आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांनी कर्मचाऱ्यांना सोडून दिले. राज्यात थंडी फारशी नाही, पण पुढील 2 दिवस हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सांगली आणि कोल्हापूरमध्ये मध्यरात्री अचानक अवकाळी पावसाने हजेरी लावली. रिमझिम पाऊस कोसळल्यामुळे वातावरणात थंडावा निर्माण झाला होता. मुंबई, पुण्यासह राज्यातील इतर महत्त्वाच्या शहरातही आज पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मुंबईसह उपनगरात ढगाळ वातावरण आहे, तर पुण्यात दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. भाजपच्या वतीने काही भागांमध्ये राम मंदिराची प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. 22 जानेवारी रोजी अयोध्येत राम मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. महाराष्ट्रात सर्व देशभराच्या कानाकोपऱ्यातून या सोहळ्यासाठी नागरिक जाण्याच्या तयारीत आहे. असं असलं तरी अनेक नागरिक हे अयोध्येत जाऊ शकत नाही. अशा व्यक्तींसाठी भाजपच्या वतीने शहरातील काही भागांमध्ये राम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. अनेक नागरिक फोटो आणि सेल्फी काढत आहेत. मुंबईमध्ये दिवसेंदिवस गुन्ह्याच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. नवीन वर्षातही अनेक गुन्हे समोर येत आहेत. दक्षिण मुंबईमधून अशीच एक गुन्ह्याची घटना समोर आली आहे. दक्षिण मुंबईमधील कारमायकल रोड येथे एका गुंतवणूकदाराने गावदेवी पोलिसांत धाव घेतली आहे. त्याच्या आईने वाढदिवसानिमित्त दिलेले 27 लाख रुपये किमतीचे मौल्यवान घड्याळ गहाळ झाल्याने गुंतवणूकदाराने पोलिसांत तक्रार केली आहे. सिद्धार्थ सोमय्या असे तक्रारदार इसमाचे नाव असून पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.